मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, पाडवा स्पेशल आज काय?
त्याचीच तर तयारी सुरू आहे. नमस्कार, मी मधुरा आणि मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पुरी करताना आहे ना ती तेलकट होते किंवा ती फुगत नाही किंवा खूप वेळ अशी छान टम्म फुगलेली राहत नाही, त्याला हलका क्रिस्प येत नाही. तर या सगळ्या गोष्टींसाठी मस्त भरपूर टिप्ससहित टम्म फुगलेली, कमी तेल पिणारी आणि तुमचं सगळं ऐकणारी पुरीची रेसिपी आज आपण करतोय. पण अशा छान छान रेसिपीजसाठी आपल्या या नवीन चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर पुरी करण्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. तर आता या दोन कप गव्हाच्या पिठामध्ये आपण घालूयात पाव कप रवा. रव्यामुळे काय होतं ना, पुरी एकतर त्याला क्रिस्प छान येतो आणि बराच वेळ ती अशी टम्म फुगलेली राहते. आणि इथे हा बारीक रवा घेतलाय. दोन कप गव्हाच्या पिठाला पाव कप बारीक रवा पुरेसा आहे. चवीपुरतं मीठ, सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात. यामध्ये पाणी घालायचं आणि गोळा मळून घ्यायचा. आता सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. दुसरी, खूप सैल पीठ नाही मळायचं. खूप सैल पीठ मळलं तर पुरी तळताना एकतर लाटताना त्रास होतो आणि तळताना खूप सारं तेल पिते, त्यामुळे थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा. आणि पटकन कणिक मिळून यावी यासाठी काय करायचं, ही अशी हातामध्ये गोळा घेऊन तो मळून घ्यायचा. हे बघा, म्हणजे गोळा आपला पटकन तयार होतो. चला, हे पीठ छान मळून घेतलंय आणि या प्रमाणात बरोबर एक कप पाण्याचा वापर केला. आणि हे बघा, छान असं पीठ एकसंध मळलं गेलंय, अजिबात घट्ट नाहीये आणि खूप मऊ देखील नाहीये. आता यावर हवं तर तेलाचा हात लावा, पण मी पाण्याचाच हात लावते, म्हणजे पीठ छान मुरतं पाण्याच्या थरामुळे. आता झाकण ठेवायचं आणि मुरण्यासाठी कमीत कमी अर्धा तास तरी बाजूला ठेवून देऊया. पुरीची कणिक मुरतीये, पण इथे ना आपला आणखी एक प्रॉडक्ट आलेला आहे, मधुराज रेसिपीचा स्टेनलेस स्टीलचा जाडजूड देखणा असा चॉपिंग बोर्ड. तोही Madhuraas recipe club dot कॉमवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग इथे कणिक आता जवळपास एक तास झालाय, मध्ये काही रेसिपी झाली तर छान मुरली आहे. हे बघा, कणिक जितकी छान मुरते तितकी आपली पुरी छान होते. आता हे पुन्हा एकदा एक संध करून घ्यायची. आता कणिक मळत असताना थोडं आपण तेल वापरू शकतो, चिकटत नाही पण थोडंसं. आणि ही छान एक संध करायची, म्हणजे पुरी पण आपली छान एकसारखी होते. बघा, अजिबात लूज नाही पडलेली पण खूप कडकही नाही. आता याच्यातून लहान अशा लाट्या तयार करायच्या, पुरीसाठीचे गोळे तयार करायचे. आणि हे ना, हे असे एकसारखे स्मूथ करायचे, म्हणजे आपली पुरी पण एकसारखी फुगते. याला जर खूप भेगा असतील ना तर पुरी मग एकसारखी फुगत नाही. त्यामुळे हलकंसं दोन पंजाच्या मध्ये घेऊन दाबून गोळे एकसारखे करायचे. हलकासा दाब द्यायचा लाटी करताना. पुरी आता लाटून घेऊयात. आता पुरी लाटत असताना कधीच सुक्या पिठाचा वापर करू नका. काय होतं, पीठ लावून जर पुरी तळली ना तर ते पीठ तेलात सुटतं आणि ते तेलही करपतं, पुरीचा रंगही बदलतो. अगदीच लागलं तर थोडं ते तेल घ्या थेंबभर आणि त्यावर पुरी लाटा. अगदी पोळपाटला थेंबभर तेल लावून घ्यायचं आणि बघा छान लाटली जाते, अजिबात चिकटत नाही आणि पांढरी शुभ्र दिसते कणिक. बघा तेल नाही घातलं त्यामुळे कणकेचा रंग देखील असा मस्त पांढरा शुभ्र राहतो. आणि पुरीची कायम ना कड लाटून घ्यायची, नाहीतर एके ठिकाणी ती बसते आणि एके ठिकाणी फुगते. ते टाळण्यासाठी एकसारखी लाटली गेली पाहिजे. चला आता ही लाटली गेली. अशीच तळली तरी फुगते, पण मी आहे ना जरा एकसारख्या पुऱ्या करते म्हणून त्याला असा आकार देऊन घेतला. आणि पुन्हा जरी आपण हे केली तरी कड एकसारखी करायची. चला पुरी छान लाटून झाली, कड देखील एकसारखी झाली की ही अलगद हाताने उचलायची आणि बाजूला ठेवायची. चला आता अशाच चार पाच पुऱ्या लाटून घेते. कडेने अजिबात जाडं ठेवायची नाही पुरी. चला पाच सहा पुऱ्या इथे लाटून घेतल्यात, आता या तळून घेऊयात. आता इथे पुरी तळताना आहे ना तेल व्यवस्थित गरम झालेलं हवं आणि पुरी तेलात सोडली ना की ती एकदाच उलटवायची आणि असं झाऱ्याच्या साहाय्याने हलकी प्रेस करायची, म्हणजे ती सगळ्या बाजूने अशी टुम्म फुगते. आणि सारखी अलटपलट अजिबात करायची नाही. सारखी अलटपलट करत तुम्ही जर तळली ना पुरी तर ती तेलकट होते आणि तेल खूप पिते. कारण काय होतं ना, पुरीचं सच्छिद्र असते जेव्हा ती फुगते तेव्हा, आणि सारखी तुम्ही उलटून पालटून तळली तर ती खूप म्हणजे खूप तेल पिते आणि तळल्यानंतर तेलकट लागते. आता हे बघा खालची बाजू हलका रंग आलाय असं वाटलं, बघा काय छान फुगली आहे पुरी की ही वाह, एक सारखा सोनेरी रंग आलाय, कमाल, क्या बात है. आता ही उलटली ना, वरचा पापुद्रा तो पातळ असतो पण खालची जी बाजू असते ती हलकी जाड असते, त्यामुळे काढायची गडबड नाही करायची, व्यवस्थित वेळ देऊन पुरी तळून घ्यायची. हे बघा खालच्या बाजूने पण छान रंग आलाय. आता तेल निथळायचं आणि पुरी जाळीवर काढायची. पुरी बघा अजिबात चिकटली नाहीये खालच्या पुरीला.
तेलात सोडली की हलकीशी झाऱ्याने मध्यभागी अशी प्रेस करायची, म्हणजे टुम्म फुगते. वा क्या बात आहे. आणि उलटवायची गडबड नाही करायची, त्याला रंग येऊ द्यायचा. असं छान सोनेरी रंग आला त्या पापुद्र्याला की मग उलटवून तळून घ्यायची. क्या बात आहे. आता दुसरी बाजू देखील छान तळून घेऊया. चला, ही देखील poori तयार आहे, काढूया. मस्त फुग्यासारखी तळली जाते आणि टुम्म फुगते बघा. वा, तेलामध्ये सोडली की झाऱ्याच्या साहाय्याने सगळ्या बाजूने अशी फिरवून घ्यायची. वा बघा, अगदी फुगा फुगतो की नाही तशी बलूनसारखी झाली आहे, टुम्म फुगली आहे. वा वा वा. आता पापुद्र्याला, खालचा जो फुगलेला पापुद्रा आहे त्याला रंग येईस्तोवर थांबायचं, गडबड नाही करायची उलटवायची. आता मात्र रंग आला की लगेच उलटवायची, रंग आला की लगेच उलटवायची. वा वा वा, बघा काय कमाल दिसतीये. आणि खालची बाजू जरा जाडसर असते त्यामुळे ती पण तिला पण रंग आला पाहिजे, हलकीशी सोनेरी झाली पाहिजे. हे बघा, आता खालच्या बाजूने पण छान सोनेरी झाली आहे तळून. ही पण poori काढूयात. अजिबात तेलकट दिसत नाही बघा, छान झाली आहे. आणि poori लगोलग खाणार असाल तर तव्यातून ताटात, नाहीतर अशी जाळीवर ठेवायची, म्हणजे सगळ्या दिशेने त्यातली गरम हवा बाहेर जाते आणि पुरीला एकतर पाणी पण नाही सुटत आणि दुसरी गोष्ट ती अशीच बराच वेळ टुम्म फुगलेली राहते. वा, एकूण एक poori टुमटुमीत फुगतीये. आता ही अशीच फुगल्या फुगलेली poori फुगलेलीच राहते. तुम्ही एक दोन तीन तास जरी ठेवली तरी अशीच राहते, फक्त झाकण ठेवा नाहीतर ती वातूड होते. आणि दुसरी गोष्ट, त्याला हलका रवा घातला ना त्यामुळे मस्त असा एक क्रिस्प राहतो, त्यामुळे ती चव पण छान लागते. बघा मस्त अशी फु poori फुगली आहे आणि आहा हा वाफ बघा, आणि मस्त त्याला आहे ना क्रिस्प पण येतो आणि अजिबात तेलकट नाही आहे. मस्त असं त्याला एकसारखा सोनेरी रंग आला आहे आणि पापुद्रा पण कमाल आलेला आहे. वा वा वा. आता या गुढीपाडव्याला किंवा कुठल्याही सणाला कमी तेलकट, कमी तेल पिणारी आणि मस्त असा एकसारखा सोनेरी रंग येणारी poori कशी करायची डिटेल रेसिपी आपण बघितली आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.